नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज 28 डिसेंबर 2024. आज आपल्या चॅनलला 2 वर्ष पूर्ण झालेलं आहे, आपल्या यूट्यूब चॅनलला. आणि खूप छान वाटते या 2 वर्षातला प्रवास. मी माझे काही अनुभव किंवा जे फिरायला वगैरे गेलेलो आहोत किंवा वेगवेगळे कार्यक्रम, वेगवेगळ्या रेसिपीज, असं बरंच काही मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेलं आहे आणि ते व्हिडिओ तुम्ही नक्कीच पाहिले असतील याची मला खात्री आहे. आणि असेच व्हिडिओ पाहत राहा, असाच प्रतिसाद देत राहा, असंच प्रेम राहू द्यात. खूप छान वाटतं आहे आणि खरंच खूप छान वाटतं की म्हणजे 2 वर्ष कंप्लीट झाले, कळलंच नाही 2 वर्ष कसं झाले ते. आणि असे वेगवेगळे व्हिडिओज म्हणजे आपल्या चॅनलवर येत राहिले आणि इथून पुढेही येत राहतील नक्कीच. तर आज आम्ही म्हणजे नम्रताताई, स्वाती आणि मी, आम्ही तिघीजणी आज थोडंसं बाहेर निघालो आहोत. कुठे ते आपण आता पुढे गेल्यानंतर पाहायचंच आहे. तर चला आपला व्हिडिओ कंटिन्यू करूयात आणि 2 वर्ष कंप्लीट झालेल्या आपल्या या दिवसाला आज सेलिब्रेट करूयात थोडक्यात, पण छान गंमत. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करूयात.
व्हिडिओ बनव. दिसलीच ना, असं असं करता.
टपकी झाली नको तसं करताना तो नको तोडू देतो.
आम्ही आहोत वाई स्टँडवर <laughs> आणि आता इथे सुरुवात केली आहे ऊसाच्या रसाने. छान आता हा असा ऊसाचा रस घेतोय, हा ताईंसाठी आणि हा माझा. चला ऊसाचा रस प्यायला या.
हे आहे वाईचे ST stand आणि आमची 11:30ची ST गेलेली आहे. तर आम्ही आता 1:30च्या STसाठी थांबलेलो आहोत. आता ST येईल. ST आली आहे. ST तर एवढी सुंदर आहे, <laughs> पूर्ण खुळखुळा झालेला आहे तिचा. आणि गर्दी तर तुम्ही बघू शकता. ही मांढरदेवीसाठी म्हणजे मांढरदेवी बालेघर अशी ही ST आहे. मला वाटते 2 तासानंतर ST असते. तर इथे बघू शकता किती गर्दी आहे. आज शनिवार आहे तरीसुद्धा खूप गर्दी आहे.
पहिल्यांदाच STचा प्रवास, <laughs> दाबून गर्दी होती. आता बघूयात, आता इथून चालत जायचंय वर चढत. बघूयात आता चढायला कितपत जमतंय. चला बघूयात.
खरंच मंडळी, पहिल्यांदा मांढरदेवीला STने आलो आहोत आणि इथे पूर्ण हा चढ आहे. या चढाने आम्ही आता निघालो आहोत. तुम्ही इथे बघू शकता, इथे आहे वाहनतळ. इथे सगळ्या गाड्या पार्किंग करतात आणि इथून परत पुढे चालत जातात. तर आम्ही खालच्या टर्नपासून चालत आलो आहोत. दम तर खूप लागला आहे.
दमलात का? दमलात? अजून भरपूर जायचंय वर.
आत्ता कुठे वाहनतळ पास केले आणि अजून इथून परत पुढे चालत जायचं आहे. <laughs> पूर्ण चढ आहे आणि आधीच पायाचं दुखणं, त्यात आता चढायचं, पण जवळ आलेलं आहे, चढलो आहोत. हे बाजूला तुम्ही इथे दुकानं पाहू शकता, दोन्ही बाजूनी दुकानं आहेत. आणि हे आहे आपल्या काळूबाईचं मेन स्थान. आणि आपण आलो आहोत आता मांढरदेव. तर इथे तुम्ही बघू शकता सगळा हा झगमगाट खूप छान केलं आहे आता मंडळी, पूर्ण दुरुस्ती केलेली आहे. म्हणजे गडच म्हणायचं आपण नाही का, आता गडाची. नाही नाही <laughs> दमलात का?
नाही बाबा, देवीची
नाही दमलात ताई?
नाही.
फ्रेश वाटतंय ना?
आता देवीची ओढ लागली आहे ना, त्यामुळे नाही दमायला होत.
हो ना, छान काम केलंय पण, है ना. आणि आता आपण आलो आहोत वर गडावर. तुम्ही ते बघू शकता किती सुंदर असं बुरुज वगैरे बांधलेलं आहे.
जायचंय?
आणि हे आहे आपल्या काळूबाईचं मंदिर. आणि हा बाजूचा परिसर आहे, पूर्ण पाण्याची सोय केलेली आहे इथे भक्तांसाठी.
नाही, हा घे, हे घे.
पिण्याचे पाणी वेगळे आहे. आणि इथे हे पुढे पूर्ण हा पॅसेज मोकळा केलेला आहे.
मस्त केलं ना आता, पण झाडं सगळी तोडलेत, झाडं नव्हती तोडायला पाहिजे. लावलेत पण आता ही मोठी कधी होतील. मोठा झाला परिसर.
ते अजून बघ इकडे पण.
देवीचे छान छान आशीर्वाद घेतलेत आणि मस्त पाऊस पण येतोय थोडासा, ऊन आहे, पाऊस आहे, खूप छान.
मस्त दर्शन झालं. थोडासा पाऊस येतोय, ऊन आहे. <laughs>
आता निघालो वाईला.
आत्ता निघालो वाईला.
आता थोडस पेट पूजा करणार.
स्वाती इथलीच आहे वेरोळीची, पण वेरोळीला नाही जाणार आहोत आता, डायरेक्ट वाईला जाणार आहोत आणि मग पेट पूजा करणार आहोत.
गाडी असते तर गेलो असतो.
हो,
चला तर मग वाईला.
म्हणजे
का बसलाय दोघी?
मटन बिर्याणी खाणार
बापरे, मटन बिर्याणी. काय बाबा, दमादमाने खाताय का?
दमादमाने खायचंय म्हणून दम घेतोय.
मटन बिर्याणी खाता.
देवीला नैवेद्य दाखवताय. भारी भारी. मस्त अशी मटन बिर्याणी आणि छान छान रस्सा आलेला आहे. तर आता या छान मटन बिर्याणीवर आम्ही ताव मारतोय. खूप भूक लागली मंडळी, जेवायला या. तर मंडळी, छान असा हा आजचा दिवस गेलेला आहे. आज मांढरदेवीला जाऊन आलो आणि त्यानंतर मग वाईमध्ये आलो. छोटीशी पार्टी केलेली आहे. छान असा हा आजचा दिवस सेलिब्रेट केलेला आहे आणि खूप छान वाटलं, एकदम प्रसन्न वाटलं. कारण महत्त्वाचं म्हणजे आज काळूबाईचं दर्शन एकदम आणि एकदम मस्त झालं, खूप छान झालं. सकाळची 11:30ची ST चुकली, पण लेट झालं. 1:30च्या STने आम्ही गेलो. म्हटलं म्हणजे वेळ होतो की काय, कारण रस्त्याचं काम चालू आहे घाटाचं पूर्ण आणि म्हणजे पूर्णच मांढरदेवीपर्यंत पूर्णच काम चालू आहे रस्त्याचं आणि गाड्याही मिळत नव्हत्या लवकर. म्हणून असं वाटलं की अरे उशीर होतोय की काय, आपल्याला दर्शन व्यवस्थित मिळतंय की नाही. पण खरंच खूप छान दर्शन झालं आणि खूप छान दिवस गेला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून कळवा. पण त्याआधी आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच असलेले बेल आयकॉन क्लिक करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.